सासूबाई.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी, मम्मी, मावशी आणि मम्मीचे योगा ग्रुपचे काही फ्रेंड्स हे निघालेलो आहोत मूवी बघायला. सो बघूया काय काय धमाल मस्ती करतात ते. तर आता आपण निघालेलो आहोत. तर हा रस्ता आहे आपला वडाळे लेकचा आणि हे आहे आमचं पनवेलमधलं ओरियन मॉल.
नवीन पिक्चर आला अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई, तो बघायला आम्ही आलो. मूवी टाइम, मी आणि माझी बहीण
आणि मुलगी पण. हे सुंदर असे फ्लेमिंगोज असं इथे डेकोरेशन आहे आणि हा आहे आपला ओरियन मॉल पनवेलचा. सो इथे PVR आहे, तिथे आम्ही जाणार आहोत मूवी बघण्यासाठी. आता आम्ही थोडे वाट बघतोय, त्यांचे फ्रेंड्स काही येत आहेत. सो त्यांची वाट बघत आम्ही आता इथे उभा आहोत.
आलो आहोत मूवी बघायला. अगं अगं सुनबाई काय म्हणता सासूबाई.
तर इथे सुंदर रिपब्लिक डेच्या निमित्ताने डेकोरेशन केलेलं आहे. हे खूप सुंदर दिसत आहे. आणि इथेच मधुराणी सुद्धा आलेला होता, ज्यांचा आपण व्हिडिओ ह्याच्या आधी बघितलेला, शॉर्ट्समध्ये मी अपलोड केलेला. तर हे आहे असं डेकोरेशन आणि हा आहे आपला ओरियन मॉल. तर इथून आता पुढे जाऊन ह्याच्यावरती आहे PVR. So बघू आता तिथे जाऊन. ह्यांचं काही आता शॉपिंग चालू आहे वाटतं. हाय हाय हाय. तर आम्ही आता आलो आहोत PVR मध्ये. तर सर्वांनी या पॉपकॉर्न खायला. सर आता आपण आलेलो आहोत मूवीला.
तू नाही काढलं?
L 7 8 9 10 11 12. Mummy एकटीच इतके पॉपकॉर्न संपवणार आहे. मूवीचा रिव्ह्यू पण द्या एंडला.
आदमी पर बिल्कुल भी भरोसा नहीं किया जा सकता.
आम्ही आलो तेव्हा एकदम रिकामं होतं, आता भरलेलं आहे पूर्ण.
प्रतापगडावरचे welcome.
तर भेटू इंटरवलला.
छान होता.
आतापर्यंतचा मूवी कसा वाटला?
छान होता, भावनिक होता, इमोशनल.
इमोशनल होता. कसा होता आतापर्यंतचा?
सासू सासू आणि सुनांचं.
Family important.
सासू सुनांमध्ये.
आता उरलेला अर्धा बघूया त्याच्यामध्ये काय स्टोरी आहे.
Let me help you with the peas.
Movie एकदा टाइम काढून नक्की बघा. खूप सुंदर मूवी आहे. स्टोरी पण खूप छान आहे आणि एकदा नक्की बघा.
फेकून दे ग, फेकून दे.
एक नंबर.
विचारूया मूवी कसा वाटला.
मूवी एकदम छान होता आणि वास्तव्य दाखवलेलं आहे. सध्याच्या याच्यामध्ये जे चालतंय ते रिअल प्रत्येका घरामध्ये जे आहे ते सगळं खरं खरं वास्तव्य दिसत आहे पिक्चरमध्ये.
तुम्हाला कसा वाटला मूवी? आवडला?
खूप छान. थोडं रडले पण आणि थोडे हसले पण. खूप सारे हसले.
मस्त, एक नंबर.
मेसेज काय आहे मूवीमधून?
सासूने सुनेशी चांगलं वागायचं, सुनेने सासूशी चांगलं वागायचं.
हा, तोच एक मेसेज आहे की दोघी सासू सुनांनी एकदम मैत्रिणीसारखं राहावं.
जर आपला मुलगा आपल्याला कायमचा हवा असेल आणि आपला नवरा आपल्याला कायमचा हवा असेल तर थोडे ऍडजस्टमेंट करणं खूप गरजेचं आहे.
हा, तर आपण करणं.
तुम्हाला काय वाटलं, कसं आहे मूवी?
छान आहे मूवी. सासू सुनांनी एकदम चांगलं राहिलं पाहिजे घरात. दोघांचे बॉन्डिंग चांगलं पाहिजे.
तुमचं मत काय? खाण्यात बिझी आहेत.
सध्याच्या काळामध्ये
घरातली सून हसली की पूर्ण घर हसतं.
खट्टा मिठा. हा, आईस्क्रीम पाहिजे?
घरातली सून हसली की पूर्ण घर हसतं आणि हसरं घर कधीही चांगलं.
आईस्क्रीम.
अजून तुम्हाला काही बोलायचं आहे?
सध्याच्या काळामधलं खरं वास्तव्य दाखवलेलं आहे.
बोला निर्मिती ताईंची तर.
आईस्क्रीम बनव. Ice cream, ice cream
निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटू मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि टेक केअर.